एचएम राहकमाता नऊ दिघंची येथील गायरानामध्ये वहिवाट असलेल्या नागरिकांचा आटपाडी तहसील कार्यालयावर मोर्चा दिघंची येथील गायरान जमिनीमध्ये वास्तव्यास असणारे भूमिहीन नागरिकांनी आज आटपाडी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता दिनांक 28 मार्च 2025 रोजी महसूल विभागाकडून दिघंची येथील गायरान जमिनीमध्ये वहिवाट असलेल्या नागरिकांना त्यांचे अतिक्रमण काढण्यासंदर्भात नोटीस बजावण्यात आली होती त्यानंतर नागरिकांनी एकत्र येऊन तहसील कार्यालयावरती मोर्चा काढला होता सदरचा मोर्चा हा आटपाडी बस स्थानकापासून मुख्य बाजारपेठेतून तहसील कार्यालयापर्यंत आल्यानंतर मोर्चाचे सभेमध्ये रूपांतर झालं यावेळी मोर्चाचे नेतृत्व करणारे बहुजन समाज पार्टीचे संतोष हेगडे यांनी मोर्चाला मार्गदर्शन केले व त्यानंतर आटपाडीचे तहसीलदार सागर ढवळे यांना यांच्या मागण्यांचं लेखी निवेदन दिलं या निवेदनामध्ये त्यांनी मागणी केली आहे की दिघंची मायनी रस्त्याच्या बाजूला असलेल्या गट नंबर सातशे एकाहत्तरमध्ये वहिवाट करून राहत असलेल्या गरीब नागरिकांची घरे पाडू नये स्थानिक चौकशी करून योग्य तो अहवाल शासनाला पाठवावा धनधानगे लोकांनी या गायरानामध्ये अतिक्रमण केलं आहे ते काढावे व त्यांच्यावरची कारवाई करावी इत्यादी जो आमचा मोर्चा होता तो मोर्चा कामगार मजूर वर्ग जी ज्यांचा हातावरच पोट आहे अशा सर्व कुटुंबांना न्याय देण्यासाठी त्यांनी जायरांमध्ये दे। आपला स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी राहण्यासाठी जी काही घरं बांधलेली आहेत ती घरं त्यांची कायमस्वरूपी त्या ठिकाणीच राहावे शासनाने ते घरं काढू नयेत शासनाने त्यांना न्याय द्यावा या सा यासाठी आम्ही हे आज या ठिकाणी मोर्चा काढलेला होता आम्ही या शासनाला सांगू इच्छितो की जी काय डिगंची गारांमध्ये अतिक्रमणाचा विषय आहे डिगंची मायनी रोड हा जो विषय आहे तो विषय वेगळा आहे आणि गोरगरिबांचा घराचा जो विषय आहे तो, तो वेगळा आहे परंतु हवासंगळं जी रगडतात त्या म्हणीप्रमाणे या गोरगरिबांना तुम्ही रगडू नका इगनची माहिनी रो रोड जे आहे त्या रोड लगत जी काय प्लॉटिंग पाडलेलं आहे ते प्लॉटिंग तुम्ही खुशाल काढा त्याच्याबद्दल आमचं कोणतंही दुमत नाही परंतु गोरगरिबांची घरं तुम्ही काढू नका आणि गोरगरिबाची घरं जर तुम्ही काढणार असाल तर आम्ही या शासनाच्या विरोधात अशाच प्रकारे आंदोलन घेऊन मोर्चे घेऊन आमचं जी काय म्हणणं आहे आम्हीसुद्धा आम्ही न्यायालयामध्ये जाऊन आमच्या गोरगरिबाची घरं वाचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि प्रयत्न करणार आहोत त्यामुळे गोरगरिबाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी आम्ही हा मोर्चा काढलेला होता आणि आमचा हा मोर्चा शांततेच्या मार्गा मार्गातून पार पडलेला आहे तहसीलदारांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे जो काय त्याचा सर्वे होईल जे काही गोरगरीब लोक आहेत त्यांची जी काही डॉक्युमेंट असतील भूमींची डॉक्युमेंट असतील ती सर्व डॉक्युमेंट जो काय शासनाचा आदेश आहे त्याची पण आपल्याकडं प्रत आहे त्याचबरोबर त्याचा महाराष्ट्र आपला शासनाचा एक जी आर आहे विभाग विभागाचा सोळा फेब्रुवारी दोन हजार अठराचा तो सुद्धा शासन निर्णय आम्ही तहसीलदार साहेबांना देऊ तसेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम जी काय वेगवेगळे कलम आहेत एकशे बावीस असेल एकशे सव्वीस असेल सत्तावीस असेल अठ्ठावीस एकोणतीस असेल तुकडाबंदी कायदा असेल याच्या अंतर्गत जी काय गावची लोकसंख्या वाढलेली आहे गावचा विस्तार वाढलेला आहे लोकसंख्या वाढल्यामुळे कुटुंबाचं विभाजन झालेले आहेत घरं वाढलेली आहेत या वाढती लोकसंख्यामुळे लोकांनी गायरामध्ये घरं बांधलेली आहेत अशा परिस्थितीमध्ये शासनाने त्याचा ता अहवाल तयार करून दी, जी जे काही डिगणची गाव आहे ती गावची लोकसंख्यामुळे त्याचं क्षेत्रफळ वाढलेलं आहे क्षेत्रफळ वाढलेल्यामुळे लोकसंख्या वाढलेल्यामुळे गावचा विस्तार वाढलेला आहे आणि ही लोकं यांची घरं गायरानामध्ये गेलेली आहेत गावच्या सीमा गायरानापर्यंत गेलेल्या आहेत याचा मराठा शासनाअंतर्गत तहसीलदारांनी सर्वे करून तो सर्वे वरती महाराष्ट्र शासनाला त्यांनी सादर करावा आणि गोरगरबांची जी घरं आहेत ज्या जागेमध्ये बांधलेली आहेत ती घरं जी, जी त्यांची जागा आहे ती कायमस्वच्या नावावरती करण्यात यावी असं या ठिकाणी आम्ही शासनाला विनंती